नंदिनीने मारली रम्याच्या थोबाडीत आणि दिली शेवटची वॉर्निंग. तर lagnanantar hoilach prem या मालिकेचा प्रोमो समोर आलेला आहे आणि या प्रोमोमध्ये आपल्याला बघायला मिळतं नंदिनी ही रम्याच्या जोरात थोबाडीत ठेवून देते. तर नेमकं काय घडलं आहे हे पाहूया या व्हिडिओमध्ये. तर व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर रम्याला काव्यावरती संशय आलेला असतो की काव्याचं काहीतरी बाहेर प्रेम प्रकरण असणार आहे, कारण की जेव्हा रम्या काव्याच्या फोनला हात लावते तेव्हा काव्या तिच्यावरती खूपच चिडलेली असते आणि काव्या रम्याला वॉर्निंग देते की तू माझ्या फोनपासून लांब राहायचं आणि माझ्या फोनला हात लावायचं नाही. तेव्हा रम्याला वाटत असतं की एवढं फोनमध्ये काय आहे की काव्या फोनला फक्त हात लावल्यावरती एवढी चिडली आहे. म्हणून आता रम्या काव्या नसताना तिचा मोबाईल घेऊन चेक करायला लागते. पण नेमकी त्याच वेळेला काव्या हे सगळं बघते आणि मग काव्या आणि रम्यामध्ये वाद होतात. त्याच वेळेला घरातले सगळेजण तिथे जमा होतात. मग नंतर रम्या स्वतः ॲक्सेप्ट करते की हो, केला मी काव्याचा मोबाईल चेक, की तिचं कोणासोबत लफडं चालू आहे का हे बघण्यासाठी, तुमच्या आईवडिलांचे संस्कार बघण्यासाठी. आता हे ऐकल्यावरती घरातले सगळेजणच खूपच चिडतात. नंदिनीला आपल्या बहिणीबद्दल आणि आपल्या आईवडिलांबद्दल असं बोललेलं सहन होत नाही. ती जोरातच रम्याच्या थोबाडीत ठेवून देते आणि तिला खडसावून सांगते, आल्या दिवसापासून सहन करत आहोत आम्ही, पण माझ्या आईवडिलांवरती आणि माझ्या बहिणीच्या चारित्र्यावरती जायचं नाही, काव्यापासून चार हात लांब राहायचं. आता काव्या पण हे सगळं बघून एकदम शॉक झालेली असते, कारण काव्याचं खरोखरच जीवासोबत प्रेम असतं आणि नंदिनीचा तिच्यावरती एवढा विश्वास असलेला पाहून काव्यालाही भीती वाटायला लागते की हे सगळं जेव्हा नंदिनी ताई आणि घरच्यांना समजेल तेव्हा काय होईल. तर प्रेक्षकांनी या सिरियलची अशीच पुढची अपडेट बघण्यासाठी व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.